नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
वडगाव नगरपंचायतची स्थापना 3 फेब्रुवारी 2018 रोजी झाली असून शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शहराचा सविस्तर विकास आराखडा तयार करण्याच्या अनुषंगाने 21 जानेवारी 2021 रोजी सर्वसाधारण सभेच्या ठरावान्वये शहराचा विकास आराखडा तयार करण्याचा इरादा राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आला. त्या अनुषंगाने शहराचा प्रारूप विकास आराखडा फेब्रुवारी 2024 मध्ये तयार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने शहरातील नागरिकांना हरकती सूचना मागवण्यासंदर्भात सूचित करण्यात आले होते. सदरची हरकती सूचनाची सुनावणी घेण्यासाठी शासनाने समिती स्थापन केली होती. सदर समितीने नागरिकांच्या प्राप्त सर्व हरकती सूचनांवरती सुनावणी घेऊन आपला अहवाल नगरपंचायत कार्यालयास कळवला आहे आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने प्रारूप विकास आराखड्यामध्ये संभाव्य बदल करून सदरचा प्रारूप विकास आराखडा नागरिकांच्या अवलोकनासाठी आज रोजी नगरपंचायत कार्यालयामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदरच्या प्रसिद्ध विकास आराखड्यामध्ये एकूण 43 बदल करण्यात आलेले असून आराखडा हा अंतिम मंजुरीस्तव शासनाकडे महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगररचना अधिनियम 1966 अन्वये सादर करण्यात येणार आहे. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.